आपण पाहताय MH 21 Jalna live Marathi. सविस्तर वृत्त असे की भोकरदन तालुक्यातील अन्वा येथील भरत शिवराम पाटील गुंड अन्वा IITमध्ये निवड. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिरपोच मानाचा तुरा. Indian institute of technology Kanpur, Bharat सरकार यांच्या वतीने 2025मध्ये घेण्यात आलेल्या JEE advance अंतिम परीक्षेचा निकाल घोषित झाला असून सदर परीक्षेचा विनय माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय जळगाव सपकाळ येथील विद्यार्थी भरत गुंड याने चांगले गुण मिळवून देशातून क्रमांक पटकावला आहे. याबद्दल भरत गुंडचे मनापासून अभिनंदन होत आहे. अत्यंत कठीण समजल्या जाणाऱ्या या परीक्षेमध्ये भरतने मिळवलेले यश नक्कीच कौतुकास्पद असून JEE mains, JEE advance परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्याकरता नक्कीच प्रेरणा देणारे आहे. विशेष म्हणजे भरत गुंड यांचे IIT ISM Dhanbad या ठिकाणी कॉम्प्युटर सायन्ससाठी निवड झालेली आहे. भरतच्या या घवघवीत यशामुळे विनय माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय जळगाव सपकाळ यांच्या वतीने तसेच शिरपोच मानाचा तुरा रोवला गेला असून हा अभिमानाचा क्षण ठरला आहे. भरतला पुढील वाटचालीसाठी सर्व गावकरी, मित्रमंडळी यांच्याकडून शुभेच्छाचा भडीमार होत आहे. धन्यवाद. Reporter Shri Krishna Sapkal, Zee MH 21 Jalna live Marathi.